अरे पहिली काढली आहे ना पण.
जय शिवराय मित्रांनो, आम्ही चाललो आज पेरणी करायला नाचणीची. चला आपण बघूया पुढे. तन्वी, मी, दादा, वहिनी, बाबा निघालोय. चला पुढे बघूया आपण आता. चल सरते सज्जा, चल निघालो आम्ही पेरणी करायला. दादा वहिनी निघाले पुढे, आम्ही पाठीमाग आहे. चला बघू पुढे आता. दंडावरती जातो वरती.
बाबा गेले.
बाबा पुढे गेले. कलबब आमची. तनु हाय कर.
हाय.
आम्ही आलो दंडावरती. हे आमचं डन आहे इकडे. ह्या काजू बिजू सर्व. हे बघा इकडे. हे आमची दंडाची सीमा इकडे. तर गुरं इकडे होणार एकच बैल. हे बघा मंडळी इकडे आली नाचणी फेडायला पेरायला सर्व. हे बघा इकडे वैभवचे आयस आणि वैभवचं वडील आहे इकडे. चला आम्ही पुढे बघू. आता आम्हाला पण पेरणी करायची आहे. आता वाजले 8:15. चला बघू.
त्याला पाठवली नाही.
होय बघितले त्यांनी.
हजाराला फुकट लागेल.
हव्या काय एकट्याचीच आहे का?
हां.
तर म्हटलं बाबा एकट्याची नाही, वाडीची ती.
साठ ना ते
सैऱ्या सैऱ्या म्हणतो आता.
साठ. हां.
त्याला घर वलकीचा येईना नाही.
उज्ज्वलाच आहे घर आता.
ताच तर म्हणे कसा दोन
हां. हां.
जास्त ऊच नको करू.
तीन वेळा म्हणतो मी म्हणजे तर हा हे करीत जाय व्हिडिओ.
हां.
तो तरी पण काय घर काही ओळखीचा येईना नाही.
हां बघ. हां.
ना नंतर मग तो कसं गिरील दिसले ना त्याला होतं पडवीच तर तेव्हा म्हणतो नाही हा जयस घर.
हां. हां.
तुम्ही काहीतरी नका हो पाठ.
हे बघ दिसतात इकडे बरी.
मी नऱ्याला विचारीन मग.
हां हां.
नऱ्या तू कसं नाही पाठवलीन काय रे?
हां.
तू बघ काय पाठवली मला.
हां हां.
खायचा कसा का बघ. असं सांगेन.
फोन करीन ना रे तुला.
आई कुठं गी होतीस तू?
दंडावर होते.
काहीतरी
हां.
माझ्या नाही होत्या कुठं काकू तुम्ही?
हां.
दाणं कमी पडले आम्हाला.
का
मानकर इकडे जाया झाला.
मानकऱ्याकडे आणले.
आणलं ना
आणले पण काय पातळ पातळ पेरा काय रे.
पाटील हो घट्ट घट्ट बोलता.
टाकलं ना आता ह्याला टाकलं ना.
ह्याला पण तर पातळच तर काय.
मग तर पुरलंच नाही, तर पण पुरलं नाही.
हा पुरलं पायकडे पातळ.
चला
बाय.
च्या सर्व्यामध्ये आलो आम्ही इकडे दंडावरती. आता आता काम चालू करणार.
संपले आधी.
दमलो मी, बाबा पण दमले.
पेट्रोल मार लागायचं.
चला मी वहिनीकडे येतो बघून तिकडे काय करतात ते. काय करतात इकडे?
चित्रा माझा पेरीत होता त्याचा तरी फोटो काढला असता.
कुठं आहे?
गाणं घेऊन गेला ते गटली.
नाचणी पेरणी.
तर किती पैसे तरी किती मिळतात आहे काय?
हा बघू.
फुकट वाय पैसे भरता आहे.
हा.
बामण विचारते.
काय विचारते?
कोणतरी पोरगा आहे तुमच्याकडला आता सगळा फोटो जेवणा बिवणाचं सगळं काढलेलं येतात माझ्या मोबाईलवर.
हा. होय काय?
थोडं राहिलं तर चालेल.
हा मॉप टाकलं असतं गला तर नुसतं.
काल कुठं होतो आंबा?
हा एकच आहे ना? होय ना?
आहे त्या भाताला आहे तिघं तीन.
होय होय.
तुमची माणसं आता न्यायला बरं दोनच असतील ना?
हा, दोनच आहे.
दोघा तिघं आहे जातील ना पटकन.
सर.
गाणं हे चांगलं आहे गाणं.
हम्म.
आता सुरुवात करता हा.
हा.
हा, काय तुझं स्वच्छ दोन खुणा करता.
हा.
म्हणजे शंभो देवा करणार महाराजा उभा राहा. आज सुरुवातीचा दानू पेरताय, चांगला दाणा होऊ दे. आतापासून अविले पर्यंत अगदी लास्टपर्यंत चांगला होऊ दे. एवढा थोडकी शेती आहे. या दे देवा भगवंता.
कुठं जाणं काढलं नाही.
तिखट.
कडू.
शिंग्याचं पाणी पिता.
काय शिवण्यातला?
पाणी.
तुला जेवणातलं काय?
हा, एक
काय घे? काय काय काय?
काटू.
कसली भाजी?
कोण का वाटतं? बाहेर पडू ना. अच्छा, पुढे पुढे.
चला आता ऊन होतंय.
चल पाहिजे.
ए बाय बावा.
चल.
शूटिंग करतात ना घरात.
अरे देवा भगवंता.
असं नाही वाढायचं.
चाल.
हे कुठला वडी घ्या.
बरोबर खातोय ना मग.
जास्त.
कुठला वडी घ्या रे खटियाचा काय मसाला चिकार.
म्हणजे लाईनीत आहे ना.
सध्या.
लय मसाला नाही.
असं मस्त मजा येते खायला.
सारखा करीता.
त्याचं कडक असत नाही.
हम्म.
नर्दीत काला नाही पाचचा सांगला मी का पुढचा घेतला.
कुणा?
अरे हॅलो काय.
इकडं मी ना नाही का टाकलं बाबा.
तोशी बी टाकला काय? दांडका की दांडका.
माशी नाही आणली अंकिता? काय ग? माशी आणायला पाहिजे ती.
काय कुठला लांब घरात वडीत न्यायचा मागे बोटी नाही मागे.
इथं कडक आहे, इथं कडक आहे.
हा काय त्या काय त्यात जाते मग ते दाम आडवा कुठला वडीत नाही.
हा हो गया मेरा काम.
हा त्यात माती शोधतो. अगं मग निवटायचा आधी कुठला फिरव
कुठे झालं नंतर निवड काय मोठा मोठा आला ते सगळं.
कसा शिकणार अजून ते दगड नको.
काय दगड मारा बाई.
सांग काय ते.
ह्या चिबडीच्या बिया, कारितीच्या बिया, ह्या ह्या मोठ्या कारळ्याच्या बिया, ह्या चिबडीच्या ह्या ह्या टाकता म्हणजे आता पुढं होतील भाद्रपद महिन्यात तयार. आमच्या गवर गणपतीला, गजानन गणपतीला भेट. बाहेरचं वरून नाही ना
काय गं?
हा बघ ओळखा.
सचिन, माची आणली माची.
सचिन तर आलं नाही.
गेलो तरव्यामध्ये एक झाला पूर्ण, दुसऱ्यामध्ये चाललो.
आता फुगत्यात त्याला काम करी फुगती होते ठेवतात नाही काम जातात.
कुठे कुठे बा हे?
या कुठला कुठे
दाना बिना घेऊन या.
कुठला घेऊन ये जा
तन्वीला भूक लागली तर मी फरसाण खाते.
हा या कुठला मोठा
कुठपर्यंत आपली
आपला हा एकच आहे कारण ती नाही खाल्ली
ती खालची अंकुचा.
प्रगती काकी करते ती.
बाई बाई बाई, आगे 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 खायत नाचा याच्यात नाही.
कोण
सगळ्या टाका.
नाचणीत होतील सर्व गच.
ते लावून टाका भरपूर.
बस.
बस
घे घे, भेंडे ना घे तोची ना.
भेंडे त्या ठोकायचे असतात.
भेंड हो ते होय, भेंड ठोका पाहिजे.
तोशी.
तवशी कुठे आहे?
ह्याच्यात आहे.
हा, कुठे बी मीठ
मोठा मोठा आहे.
बरं. मामीशी कुठे करणार
बरं.
ती फोन दे.
भेंड्याच्या नसेल, चवली असेल ती.
हां,
ना चौदी पण आहे भेंड्या, एका भेंड्या वेगळे.
कुठे भेंडे? हां, ते भेंडे ते याला ठोकायचे.
दारे तुळशी पेरे लावायचे कशा मसाव्यात.
मोकला मामी एकाला भिपणार नाही भलट्यासोबत.
दाणं चिका टाकलं खाली खाली खोलून तर चालेल.
नको, एवढा नको, परत फोडायला नको.
का?
पातल पातलच टाका. मम्मी मग परत खत्ते येडी.
काय आहे तिथे? भुरला जाल त्या तुम्ही.
हा.
धरल्या फोनवर झाली.
तू नको जोरात.
कडक आहे
मसा वगैरे काय.
हं?
काय पाऊस झाला आजपासून चालू. पाऊस.
छत्री होऊ दे आमची.
उद्या परवा अर्धा होतोय ना.
बाय म्हणे साला चालू होती लवकर खटिया परत.
बायला मध्ये घ्यायला.
कडक आहे बाबा.
पाहिजे जास्त उंच नाही खात, वरनी रबर दाना बारीक आहे.
अरे कडक आहे इथं.
अहो ती ते कुट्टीला ये मसावा नाही वाटत.
जोरा सुद्धा आहे
मध्ये वायर मध्ये घे.
ये.
अहो मध्ये सध्या असं नको बा, दाना रुजत नाही.
हिरवा असं तर खत नको.
हा.
हिरवा असलं खत नको, वाघ खाती याचा ना गवात येईल सगळा हिरव्या. वाघ धुरल्या दाना गेला पाहिजे त्याला.
रोपा का रोपटा कसा हातावर वाढला पाहिजे ना बाबा.
हम्म.
रामानं आधीच वाटतं कुपन केला.
हा.
रामानं खूप.
काय?
आणि खुदल्याला गोंता बिंता बनायला मम्मी नसते.
तर मला गोंता मजा वाटते ऐकायला.
बाबू कधी येईल यार?
आता गोंता दे गेल्या ती मॉप म्हणी. आता त्याला बदलव राम कुणीतरी.
आता कुठला म्हणतो?
आता कुठला म्हणतो?
त्यामध्ये सगळी कुदला म्हणतात आणि मीच का गोंधळ.
हा, सगळी कुठला म्हणतात ना, मीच का गोंता म्हणून.
पहिला दाना प्यायचा एवढा झाला असता.
केवढा आता कधी गेली?
पुढे ते पडीला गेट करायला होता, म्हणजे त्या भार नसता गेला.
हा.
कुठलं गेट?
ते का काट याचा दरवाज्यात.
ते पुढच्या पडवीला का?
वा. काम ते.
मित्रांनो, आता पेरून झालं आहे, आता कुपन चालू आहे इकडे. इकडे गुरं यायला नाही पाहिजे म्हणून आतमध्ये सर्व्यामध्ये कुपन चालू आहे. इकडे दंडावरती आम्ही इकडे असं कुपन करावं लागतं.
ही तन्वी आणते इकडे कुपन करण्यासाठी. दादा कुपन करतोय. मित्रांनो, आम्ही निघालो आता घरी. आता झालं सर्व पेरणीचं काम, आता जातो घरी म्हटलं.
ए बाय कसली ठेव पुढे आहे.
बाटली ठेवा, ठेवा सगळं गार पाणी.
चला, तन्वी, मी आणि बाबा निघाले. दादा वहिनी थांबले ते साफसफाई करायला, तरव्यांचे भाटला आहे ना त्यासाठी.
खा तू.
चला आपण निघालो.
आता तुम्हाला घरी जाऊन पाह.
आ मस्त वाटतं ना इकडे तन्वी, बघ मस्त वाटतं ना इकडे. आम्ही आलो तो षटकांबेत आलो आहे आता. आता इथून जाणार घरी. 2-3 मिनटं लागतील अजून जायला घरी. बाबा अजून आले नाही वाटतं, नाही आले. फायनली आम्ही आता घरी आलो आहे. तर मी आता दरवाजा ओपन करते. मित्रांनो, आता आम्ही फायनली घरी आलो. आता आम्ही चला आता व्हिडिओ थांबवतोय. लाईक आणि सबस्क्राईब करा विसरू नका आणि कमेंट पण करा. चला बाय.